नाश्त्याला तुम्ही सकाळच्या वेळी पटकन होणारे पदार्थ करण्याच्या विचारात असाल तर हा वाटीतला खमण ढोकळा करून पहा. ढोकळा बनवण्यासाठी तुम्हाला आंबवण्याची किंवा दळण्याची असं कोणतंही काम करण्याची गरज नाही. हा ढोकळा अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. बाजारातील इन्स्टंट ढोकळ्याचे पॅकेट्स आणण्यापेक्षा घरच्या घरी फ्रेश ढोकळा करता येईल आणि तेही अगदी कमी साहित्यामध्ये. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर हा इन्स्टंट जाळीदार स्पॉन्जी मऊ लुसलुशीत ढोकळा बनवण्यासाठी इथे मी सारख्याच वाटीने हलक्या हाताने दाबून भरून घेतलेल्या कपाने दीड कप इथे मी बेसन पीठ घेणार आहे. आता हे सर्व साहित्य म्हणजेच हे पीठ मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्याच कपाने किंवा भांड्याने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहिलेलं आहे सारख्याच कपाने इथे मी दीड कप हलक्या हाताने दाबून हे भरून पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. शक्यतो हा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक दळलेला पिठाचा वापर करायचा आहे. आणि जर तुम्ही घरातलं पीठ वापरत असाल तर काय करायचं आहे, शक्यतो ते एखाद्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आणि चाळून घेतल्यानंतर काय होतं, याच्यातले हलकेसे जे थोडेसे जाडसर कण राहतात ते बाजूला होतात. आता तुम्ही पाहिलेलं आहे या चाळणीमध्ये हलकेसे जाडसर कण बाजूला झालेले आहेत. हा ढोकळा बनवण्यासाठी पीठ चाळून घेणे खूपच आवश्यक आहे. आता इथे आपण नाश्त्याच्या चमच्याने म्हणजे सारख्याच चमच्याने इथे आपल्याला चार चमचे साखर टाकायची आहे आणि पुन्हा सारख्याच कपाने इथे मी एक कप भरून पाणी घेतलेलं आहे. आता पाणी देखील ज्या कपाने पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहिलेलं आहे पाणी मी एकदाच यामध्ये टाकलेलं नाही, थोडं थोडं करूनच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर अगोदर इथे मी पाऊण कप पूर्ण पाणी यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता पीठ हलकंसं घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये अजून आपण एक ते दोन चमचे पाणी टाकून हे पाणी देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला जास्त पातळ देखील तयार करायचं नाही आणि जास्त घट्टसर देखील ठेवायचं नाही. साहित्याचं प्रमाण तुम्ही बरोबर ठेवलं की आपला ढोकळा देखील अचूक बनवून तयार होतो. त्यामुळे मी जसं साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे जर तुम्ही साहित्याचं प्रमाण घेतलं तर एकदम स्पॉन्जी मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला ढोकळा तयार होईल. आता बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे मिश्रण झाकून ठेवून देऊयात. आजचा हा नाश्ता म्हणजेच हा खमण ढोकळा मी वाटीमध्ये बनवते, त्यासाठी वाट्यांना आतून तेल व्यवस्थित लावून घेत आहे. आणि वेगळा थोड्या प्रकारचा आपण जर नाश्ता बनवला, वेगळ्या साईजचा जर बनवला, वेगवेगळ्या प्रकारचा आकार देऊन जर बनवला तर हा नाश्ता देखील मुलं आवडीनं खातात. त्यामुळे हा आजचा खमण ढोकळा मी वाटीमध्ये बनवते. आता वाट्यांना तेल लावून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता काही वेळानंतर आपण आपलं मिश्रण पाहून घेऊयात. आता हलकंसं हे भिजलं गेलेलं आहे आणि ज्या चमच्याने साखर मोजून घेतलेली होती त्याच चमच्याने इथे मी चार चमचे खायचं तेल यामध्ये ॲड केलेलं आहे आणि नंतर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि साधारण एक ते दोन चिमूटभर हळद यामध्ये टाकायची आहे.
आता सर्व विस्करच्या सहाय्याने यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आणि यामध्ये हळदीचा देखील जास्त वापर करायचा नाही. आणि तेल यामध्ये टाकण्याचं कारण की आपण जेव्हा ढोकळा खातो तेव्हा हा घशामध्ये खाताना ताटत नाही आणि तो हलकासा कडक देखील होत नाही किंवा कोरडा देखील होत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, ढोकळा बनवताना अवश्य यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे मिश्रण अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं आणि शक्यतो हळद यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर सारख्याच चमच्याने यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा यामध्ये ॲड केलेला आहे. आता सोडा देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, हे मिश्रण एकाच दिशेनं तीस ते चाळीस सेकंदासाठी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही व्यवस्थित सोडा जर यामध्ये व्यवस्थित मिक्स केला नाही तर काय होईल, आपण यामध्ये हळद टाकलेली आहे त्यामुळे काय होतं, सोडा व्यवस्थित मिक्स झाला नाही तर ढोकळ्याला हलकेसे लाल पॅचेस येतात. त्यामुळे काय करायचं आहे, व्यवस्थित सोडा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिश्रण तुम्ही पाहिलेलं आहे, सोडा टाकल्यानंतर फुगून आलेला आहे आणि लगेचच ज्या भांड्यामध्ये हा ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण भरताना शक्यतो वाटीमध्ये थोडीशी जागा शिल्लक राहिली पाहिजे अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे, जेणेकरून हा ढोकळा फुगण्यास थोडीशी जागा शिल्लक राहते. आणि वाट्यामध्ये भरून घेतल्यानंतर लगेचच ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये या वाट्या ठेवून द्यायच्या आहेत. आता तुम्ही पाहिलेलं आहे पाण्याला देखील मस्तपैकी अशी खळखळून उकळी आलेली आहे. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. जर तुम्ही हा गार पाण्यामध्ये जर ढोकळा वाफवण्यासाठी ठेवला तर तो फुगणार देखील नाही आणि स्पॉन्जी देखील होणार नाही. आता जे उरलेलं मिश्रण देखील होतं ते या प्लेटमध्ये मी ओतून घेतलेलं आहे आणि अगोदरच प्लेटला देखील हलकंसं मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं होतं. आणि लगेचच दुसऱ्या कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की ही प्लेट देखील यामध्ये ठेवून दिलेली आहे. साधारण आपल्याला हा ढोकळा दहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर मस्त असा वाफवून घ्यायचा आहे. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा मस्त फुलून वरती आलेला आहे आणि पाहताच समजत आहे की हा कितीच जाळीदार असा तयार झालेला आहे. आता एखाद्या सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने पाहायचं आहे की हा व्यवस्थित शिजला आहे का, तर तुम्ही पाहिलेलंच आहे सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. आता आपण जो प्लेटमध्ये देखील ढोकळा तयार करण्यासाठी ठेवलेला होता तो देखील व्यवस्थित बेक झालेला आहे, म्हणजे सुरीला हे मिश्रण देखील चिकटलेलं नाही. आता वाट्या आणि हे प्लेट देखील बाहेर काढून घ्यायची आणि गार झाल्यानंतरच हा ढोकळा आपल्याला या वाट्यातून आणि प्लेटमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहत आहात या ढोकळ्याला अजिबात लाल पॅचेस आलेले नाहीत. साहित्याचं प्रमाण अचूक असलं की आपला पदार्थ अजिबात बिघडणार नाही. आणि पदार्थ बनवताना छोट्या छोट्या टिप्सचा देखील वापर करायला हवा आणि काळजी देखील घ्यायला हवी. आता काही वेळानंतर हा ढोकळा गार झाल्यानंतर आपण प्लेटमधून बाहेर काढून घेऊयात. आणि हा ढोकळा बाहेर काढताना याच्या कडा देखील मोकळ्या करण्याची गरज पडलेली नाही. तुम्ही पाहू शकता किती अलगदपणे हा ढोकळा या प्लेटीतून बाहेर निघालेला आहे आणि तुम्ही पाहिलंच आहे याला खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे.
आणि टम्म असा फुगलेला आहे आणि खूपच मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने वाटीतला देखील आपण ढोकळा बाहेर काढून घेऊयात. याच्या देखील कडा मोकळ्या करण्याची गरज पडलेली नाही. तर पहा किती सहजतेने हा वाटीच्या बाहेर आलेला आहे. तर अशा पद्धतीने दीड कप बेसन पिठाचा वापर करून अगदी मार्केटमध्ये जसा ढोकळा भेटतो त्याच पद्धतीचा ढोकळा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आणि जर वेगळ्या पद्धतीने बनवला तर मुलं देखील त्याला आवडीनं खातात. अशा प्रकारे साहित्याचं प्रमाण घेऊन जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा अजिबात फसणार नाही. आता या ढोकळ्यावरती फोडणीचं पाणी टाकायचं आहे आणि खाण्यासाठी सर्व करायचं आहे किंवा हा ढोकळा तुम्ही मुलांच्या डब्यात देखील देऊ शकता. आणि वरून थोडीशी कोथिंबीर चिरून यावरती टाकलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.